स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर मी मनापासून स्वागत करते. स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यात नेहमीच सुख, समाधान आणि आनंद असावा एवढीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भक्तांनो बघा, सध्या सुरू आहे नवरात्र आणि नवरात्रीमध्ये आपल्याला काही वस्तू चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप कष्ट करत असतो, परंतु त्याचे आपल्याला फल मिळत नाही, कारण आपल्या सभोवताली ज्याप्रमाणे सकारात्मक लहरींचा प्रभाव असतो, अगदी तसाच काही नकारात्मक लहरींचा प्रभावसुद्धा असतो आणि हाच प्रभाव आपल्याला कारणीभूत ठरत असतो. आणि म्हणूनच आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये म्हणजे दसरा होईपर्यंत, नवरात्री संपेपर्यंत काही वस्तू ह्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाहीत. नवरात्रीमध्ये आपण नवदुर्गेची उपासना करत असतो, आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. जर आपण काही वस्तू ह्या इतरांना देत असू तर आपली कुलदेवी ही आपल्यावरती नाराज होते, लक्ष्मी माता आपल्यावरती नाराज होते, दुर्गा माता जर जी आहे ती सुद्धा आपल्यावरती नाराज होते आणि आपल्याला देवांचा देवींचा जो आशीर्वाद आहे तर तो मिळत नाही. म्हणूनच काहीही झाले तरी या काही वस्तू ज्या आहेत ह्या आपल्या घरातील आहेत, तर त्या आपल्याला चुकूनही इतरांना द्यायच्या नाहीत. आपण इतरांना नेहमीच मदत करावी, दानधर्म करावा, परंतु काही ठराविक दिवस असताना, काही ठराविक जी तिथी असते तर या तिथीला, या दिवशी मात्र आपण या काही वस्तू ज्या आहेत त्या इतरांना चुकूनही द्यायच्या नाहीत. दान स्वरूपामध्ये आपण या वस्तू देऊ शकतो, परंतु आपण आपल्या घरातील ज्या वस्तू आहेत तर त्या द्यायच्या नाहीत. आपण आपल्या जीवनामध्ये जी काही धडपड करत असतो, जी काही रोजची दैनंदिन कामे करत असतो, तर ती सर्व आपण पैसा मिळवण्यासाठी करत असतो आणि आपल्याला जगण्यासाठी पैसा जो आहे तर तो लागत असतो. आपण कितीही म्हटलं की पैसा म्हणजे सर्वस्व नाही, परंतु खरं तर हेच आहे की पैशांशिवाय काहीच मिळत नाही. ज्यामुळे आपण जी काही धडपड करतो तर ती आपण आपलं पोट भरण्यासाठी आणि त्यातून पैसा कमवण्यासाठी करत असतो. आणि या जर वस्तू आपण इतरांना देत असू तर लक्ष्मी माता आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या घरातून काढता पाय घेते. म्हणजे आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या निर्माण व्हायला सुरुवात होत असते. पैसा येत नाही किंवा आलेला पैसा जर आहे तर तो टिकत नाही. आता अशा कोणत्या वस्तू आहेत हे आपण पाहणारच आहोत, पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदा माझे व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे उधार पैसे. एखाद्या व्यक्तीवरती विश्वास ठेवून आपण उसने पैसे देत असतो, परंतु ते जे पैसे आहेत तर ते आपल्याला परत वेळेमध्ये येत नाहीत किंवा आपण जेव्हा पैसे इतरांना देतो आणि जेव्हा आपल्याला खरी गरज असते तर तेव्हा ती व्यक्ती आपल्याला ते पैसे परत देत नाही आणि म्हणूनच आपल्याला काही ठराविक तिथींना उधार पैसे देणे टाळायचे आहे. यापैकी एक म्हणजे नवरात्रीचे 9 दिवस आपल्याला कुणालाही हे पैसे द्यायचे नाहीत, कारण जर आपण हे पैसे कुणाला दिले तर आपण आपल्या घरातील लक्ष्मी ही दुसऱ्या घरामध्ये पाठवत आहोत, ज्यामुळे आपल्या घरातून लक्ष्मी निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये दरिद्रता येईल. तसेच या दिवशी जर तुम्ही कुणाला पैसे दिले तर ते पैसे परत येण्याचे चान्स देखील खूप कमी आहेत, कारण घरातील लक्ष्मी ही तुम्ही घराच्या बाहेर पाठवलेली आहे, ज्यामुळे ती लक्ष्मी तुमच्या घरामध्ये सहजासहजी परत येणार नाही. यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे सोन्याचे दागिने. सोने म्हणजे लक्ष्मी. आपण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपल्या घरातील जे काही सोन्याचे दागिने आहेत तर त्याचीसुद्धा पूजा करत असतो. त्यामुळे सोन्याचे दागिने जर तुम्ही एखादे नातेवाईक किंवा मैत्रीण असेल आणि जर तुम्ही तिला त्या सोन्याचे दागिने आवडले म्हणून तुम्ही घालण्यासाठी किंवा तुम्ही जर तिला वापरण्यासाठी दिले तर लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्याजवळ असणारी लक्ष्मी ही तिच्या घरी पाठवताय, तिच्याजवळ पाठवताय, ज्यामुळे लक्ष्मी तुमच्यावर रुसेल आणि तिच्यावरती प्रसन्न होईल, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात दरिद्रता येईल आणि तिच्या जीवनामध्ये मात्र लक्ष्मीची प्राप्ती होईल. त्यामुळे कुणी कितीही या नवरात्रीमध्ये तुमच्याकडे दागिने मागायला आले किंवा सोनं मागायला आलं तर चुकूनही त्या व्यक्तीला आपले सोन्याचे दागिने किंवा काहीही सोनं नाणं द्यायचं नाही. यानंतरची तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे धने. बघा, नवरात्रीमध्ये कोणालाही आपल्याला धने न्यायचे नाहीत, कारण आपण दिवाळीमध्ये धन्यांची पूजा ही लक्ष्मी स्वरूप समजून धन म्हणून आपण करत असतो. तसेच कुलदेवीला धने हे खूप प्रिय आहेत आणि नवरात्रीमध्ये या धन्यांचं महत्त्व हे खूप मोठं आहे. बघा, धने ज्याच्या नावामध्येच सगळं काही आहे. धने म्हणजे एक प्रकारचं हे धन आहे. यानंतरची पुढील जी गोष्ट आहे ती म्हणजे झाडू, ज्याला आपण केरसुनी म्हणतो. केरसुनी ही आपल्या घरामधील लक्ष्मीचं एक प्रतीक मानली जाते, हे लक्ष्मीचं स्वरूप असते आणि म्हणूनच आपण लक्ष्मीपूजनाच्या वेळीस या झाडूची म्हणजे केरसुनीची पूजा करत असतो. त्यामुळे लक्ष्मी स्वरूप असणारी केरसुनी जर तुम्ही नवरात्रीत इतरांना कोणाला दिली तर तुमच्या घरातून लक्ष्मी ही निघून जाईल. त्यामुळे कुणी कितीही अगदी एका दिवसासाठी एका मिनिटासाठीही तुमच्याकडे झाडू मागायला आला तर त्या व्यक्तीला चुकूनही झाडू देऊ नका. यानंतरची पुढील जी गोष्ट आहे ती म्हणजे वेलची आणि लवंग. आपल्या घरामध्ये ज्या लवंग आहेत आणि जी वेलची आहेत तर बघा, ह्या जर कुणाला लागल्या म्हणजे तुमच्या शेजारची व्यक्ती आली किंवा तुमची मैत्रीण जरी आली, त्या व्यक्तीला वेलची किंवा लवंग हवी असेल, ती व्यक्ती तुमच्याकडे जर मागायला येत असेल तर चुकूनही त्या व्यक्तीला देऊ नका, कारण लवंग आणि वेलची या दोनही गोष्टी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि कुलदेवीला सुद्धा खूप प्रिय आहेत. आपण जर ह्या लवंग आणि वेलच्या त्या व्यक्तीला दिल्या तर आपल्या घराची भरभराट ही त्या व्यक्तीच्या आयुष्यात जाईल. जी लक्ष्मी आपल्याकडे प्रसन्न होती ती लक्ष्मी आपल्याला दुर्भाग्य देईल आणि ती लक्ष्मी त्या लवंग आणि वेलचीच्या स्वरूपात त्या व्यक्तीच्या घरात जाईल. त्यामुळे ह्या गोष्टीसुद्धा तुम्हाला टाळायच्या आहेत. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे मीठ. सगळ्यांनाच माहिती असेल का मीठ, ज्याला माता लक्ष्मीचं माहेरघर म्हटलं जातं, कारण माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रातून झालेली आहे आणि मिठाची उत्पत्ती देखील समुद्रातून झालेली आहे. त्यामुळे माता लक्ष्मीचा आणि मिठाचा संबंध हा खूप जवळचा आहे. जर नवरात्रीतील या 9 दिवसात तुमच्या घरात कुणीही मीठ मागायला आलं तर चुकूनही देऊ नका. आपली लक्ष्मी आपल्या घराच्या बाहेर पाठवायची नाही. जर तुम्ही त्या व्यक्तीला मीठ दिलं तर घरात दारिद्र्य येऊ शकतं, घरामध्ये गरिबी वाढू शकते आणि तुमच्या घरावर कर्जाचा डोंगर वाढू शकतो. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे दही. दही, साखर या दोनही गोष्टी आपल्याला या नवरात्रीत चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. तुम्ही जर तुमच्याच घरातील कुठल्याही जुन्या व्यक्तींकडून ऐकलं असेल तर त्यांनीही तुम्हाला सांगितलं असेल की कधीही आपल्या घरातून दही आणि साखर जर आपण कुणाला दिलं तर आपल्या घरातील आनंद आणि सुख आपण दुसऱ्याच्या घरात पाठवत असतो. बाकी कुठल्याही गोष्टी तुम्ही कुणाला द्या, मात्र दही आणि साखर या दोनही गोष्टी तुम्हाला चुकूनही कुणाला द्यायच्या नाहीत आणि या नवरात्रीमध्ये तर अजिबातच नाहीत. त्यामुळे तुमच्या घरातील सुख दुसऱ्या घरात जाईल आणि तुमच्या घरामध्ये दुःखाचं वातावरण तयार होईल. तर मंडळी, ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत या गोष्टी आवर्जून पाळा. या गोष्टी कुणालाही चुकूनही देऊ नका. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.